अकलूज नगर परिषदेच्या नगरसेवकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित मंचावरील सोलापूर जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे असंख्य राजकारण्यांचे वस्ताद आदरणीय माझे दादा आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, ज्यांचं नेतृत्व सध्याच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये बहरू पाहत आहे, ते माझे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, तसेच मंचावरील सर्वच मान्यवर. खरं तर मी अकलूजचा नाही आणि माळशिरस तालुक्याचा पण नाही, पण खासदार साहेबांचं नेमकं काय प्रेम माझ्यावरती जडलंय, अकलूजला सभा असली की तळेकर सरला बोलवावं लागतंय. कारण तळेकर सरांना खासदार साहेबांनी असू द्यात किंवा भैया साहेबांनी असू द्यात, त्यांनी पंढरपूरचा मानलंच नाही, अकलूजचा सुद्धा मानलं नाही, मोहिते पाटलांच्या घरातला एक सदस्य आहे अशा पद्धतीचं मला मानलं, त्याबद्दल भैया साहेबांचे मी मनापासून आभार मानतोय. खऱ्या अर्थानं मगापासून दहशतवादाचा मुद्दा या ठिकाणी येतोय, गाजतोय. म्हणतायत की अकलूजमध्ये दहशत आहे, अकलूजमध्ये काम करू दिलं जात नाही. आणि सांगतोय कोण? ज्या बाबासाहेब आंबेडकरांवरती विश्वास ठेवून भीमा कोरेगावला लाखो माणसं जातात, त्या भीमा कोरेगावमध्ये दंगली घडवणारा हा बीडचा मुकदम म्हणतोय अकलूजमध्ये दहशत आहे. ज्या माणसानं बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेला भीमा कोरेगाव सोडलं नाही, आणि हा माणूस अकलूजमध्ये येऊन म्हणतोय की अकलूजमध्ये दहशत आहे. अरे जर दहशतच आमची असती ना तर तो अकलूजमध्येच नाही, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पाय ठेवला नसता मुकदम साहेब. तुम्ही अकलूजमध्ये येताय, ठेवला असता का पाय अकलूजमध्ये? जर अकलूजमध्ये दहशत असती तर सोलापूर जिल्ह्यात सुद्धा पाय ठेवायची धमक बीडचा रामबो तुमच्यामध्ये एवढी नसती.
सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपचे नेते अनेक आहेत. आदरणीय सुभाष बापू देशमुख साहेब आहेत, आदरणीय विजयकुमार देशमुख साहेब आहेत, सचिनजी कल्याण शेट्टी साहेब आहेत, राजेंद्र राऊत साहेब आहेत, समाधानदादा अवताडे साहेब आहेत. एवढे मातब्बर नेते असताना सुद्धा आमच्यावरती हे मानचा उघडागडी आमच्यावरती आणून लादला. मग सोलापूर जिल्ह्यातली माणसं, सोलापूर जिल्ह्यातले भाजपचे नेते कुठे गेलेत? प्रशांतरावजी परिचारक साहेब कुठे गेलेत? जणू आमच्यावर मानवरून एक आणला आणि हा बीडवरून एक हे जर्शा गाईची खोंड आमच्यावरती जिल्ह्यामध्ये आणून सोडलेली आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला सगळ्याला खिल्लार माहिती आहेत? खिल्लार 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 गायची खोंड माहिती आहेत ना? त्या खिल्लार गाईचं खोंड जर का मालक सोडायला गेला, वासरू ज्या वेळेला या खोंडाला सोडलं जातं त्यावेळेला शंभर गायी असू द्यात, त्या शंभर गायीमधले त्याच्या त्याच्या आईलाच जाऊन हे खिल्लार गाईचं दूध हे खोंड किंवा वासरू त्याच्या त्याच्या आईलाच जाऊन ते दूध पितं. पण जरशाचं तसं नसतंय, जरशाचं तसं नसतंय. त्याला आई कळत नाही, त्याला बाप कळत नाही, सोडायला जाणाऱ्या मालकालाच प्यायला सुरुवात करतोय. तसं हे जरशा गाईचं खोंड, हे जरशा गाईचं खोंड बीडवरून इकडं आणलं, त्याला आमदार केलं आणि ज्या माणूस ज्याचा मालक इथं ह्या स्टेजवरती बसलाय त्या धैर्यशील मोहिते पाटलांनाच दुसण्या द्यायला लागलं. त्यामुळे या जरशा गाईच्या खोंडाला आता त्याची त्याची वाट दाखवल्याशिवाय हे अकलूजकर शांत बसणार नाहीत याचा मला निश्चितपणानं जाणीव आहे. खऱ्या अर्थानं हा सोलापूर जिल्हा आणि हे अकलूज शहर म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची राजधानी आहे मित्रांनो. आणि या राजधानीचा जो बुरुज आहे, हा राजधानीचा बुरुज शंकरराव मोहिते पाटलांनी बांधलाय. या राजधानीच्या बुरुजाचं संरक्षण माझ्या विजयदादांनी केलंय आणि त्याची रखवाली करण्याची जबाबदारी सध्या धैर्यशील मोहिते पाटलांवरती आहे. आणि या धैर्यशील मोहिते पाटलांवरती असलेली ही जबाबदारी आदरणीय भैया साहेब सक्षमपणानं पार पडताना दिसत आहेत. माझ्यावरती सुद्धा येत्या दोन तीन दिवसामध्ये मोठी जबाबदारी देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं जिसकी नजर सबसे तेज, जिसकी नजर सबसे तेज उस बाज को चील कहते हैं.
जिसकी नजर सबसे तेज उस बाज को चील कहते हैं. तोड़ने से भी ना टूटे उस पहाड़ को हिल कहते हैं. तोड़ने से भी ना टूटे उस पहाड़ को हिल कहते हैं. सुनो बीड के लकडबग्गो, जो हारी हुई बाजी जीत ले उसे धैर्यशील कहते हैं. त्यामुळे या राजधानीचा गड म्हणजे अकलूजचा गड तुमच्या अकलूजकरांच्या ताब्यात आहे. एक सुद्धा चिरा, एक सुद्धा दगड यातला ढासळला नाही पाहिजे. म्हणजे हे सव्वीस जे चिरे आहेत आणि त्यातला सत्ताविसावा जो चिरा आहे हे आपल्या राजधानीचा बुलंद कडा आहे. हा कडा ढासळू न द्यायची जबाबदारी तुमच्या अकलूजकरावरती सोडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.